श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत नव्या प्राप्तिकर विधेयकाबाबत. श्रोते हो, संसदेत एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर झालेला केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस आणि सव्वीस अंमलात आणण्यासाठी वित्त विधेयक दोन हजार पंचवीस तयार करण्यात आलं आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याला राष्ट्रपतींची संमतीही मिळाली. याच दरम्यान एक मोठा बदल घडला. गेल्या सहा दशकांपासून अस्तित्वात असलेल्या प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टची जागा घेणारं आणि यंदाच्या फेब्रुवारीमध्ये सादर करण्यात आलेलं प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस चालू महिन्यात मागे घेण्यात आलं. याबाबत संसदीय निवड समितीने काही बदलांची शिफारस केली होती. परिणामी प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे नव्यानं सादर करण्यात आलं. भाजपाचे खासदार बैजयंत पांडा यांच्या अध्यक्षतेखाली संसदीय निवड समितीनं प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीसचं परीक्षण केलं आणि गेल्या महिन्यात त्याचा अंतिम अहवाल सादर केला. समितीच्या बहुतांश शिफारशी मान्य करून सरकारनं नवीन आवृत्ती प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस सादर केली. आता नवीन प्राप्तिकर कायदा पुढील आर्थिक वर्षापासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. श्रोते हो, एकूणच जुन्या प्राप्तिकर कायद्याची बदलाची प्रक्रिया आता पार पडली आहे. मात्र प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टची पार्श्वभूमी आणि त्यातील बदल हे जाणून घेणं उत्सुकतेचं आहे. याबाबत सी ए व कर सल्लागार उदय कर्वे सांगतात.
भारतामधील प्रचलित आयकर कायदा हा इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट या नावाने ओळखला जातो, कारण त्या वर्षी सदर कायदा हा तयार करण्यात आला. त्याआधी एकोणीसशे बावीस सालचा आयकर कायदा होता आणि त्याही मागे गेलं तर भारतामधील आयकर कायद्याचा इतिहास हा साधारणतः अठराशे साठ पासूनचा आहे. एकोणीसशे एकसष्टच्या इन्कम टॅक्सच्या कायद्यामध्ये जो आत्ता लागू आहे त्याच्यामध्ये वेळोवेळी प्रत्येक सरकारने त्या त्या वेळचा वार्षिक अर्थसंकल्प सादर करताना त्या त्या वेळच्या परिस्थितीनुरूप आतापर्यंत असंख्य बदल केले. दरवर्षी असे अनेक बदल करून झाल्यावर सरकारला आता असं जाणवलं असावं की या संपूर्ण कायद्याचाच एकदा संपूर्ण आढावा घेऊ आणि एक नवा आयकर कायदा तयार करणं हे आवश्यक आहे. अर्थात याआधीही एक दोनदा असे प्रयत्न सुरू झाले होते, पण ते प्रयत्न त्यावेळेला पूर्णत्वाला गेले नाही. अर्थमंत्र्यांनी जुलै दोन हजार चोवीस मध्ये अर्थसंकल्प सादर करताना अशी घोषणा केली होती की या आयकर कायद्याचा सर्वंकष आढावा घेऊन एक नवीन आयकर कायदा आणण्यात येईल आणि हा नवीन कायदा हा तुलनेने संक्षिप्त आणि कळायला सोपा असा असेल हेही त्यांनी नमूद केलं होतं. करदात्यांना आयकराविषयी निश्चितता अनुभवता येईल, म्हणजे टॅक्स सर्टनिटी अनुभवता येईल असंही त्यांनी सांगितलं होतं. आणि मग त्याप्रमाणे त्यानंतर आयकर विभागातील सुमारे दीडशे अधिकाऱ्यांची टीम बनवून लोकांकडून, सर्व स्टेक होल्डरकडून सूचना मागितल्या होत्या. अशा हजारो सूचना त्यांच्याकडे प्राप्त झाल्या. त्याप्रमाणे नवीन इन्कम टॅक्स ऍक्टचं पहिलं प्रारूप बनलं. ते प्रारूप त्याच्यानंतर पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात आलं. सदर पार्लमेंटरी सिलेक्ट कमिटीमध्ये एकतीस खासदारांचा समावेश होता. ह्या टप्प्यावरती अनेक बदल सुचवले गेले. त्यामुळे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मंत्रिमंडळाने जो मसुदा मंजूर केला होता त्याच्यामध्ये छोटे मोठे असे पाचशेहून अधिक बदल सुचवण्यात आले, ज्यातले बहुतांशी सूचना किंवा बदल या स्वीकारार्ह अशा स्वरूपाच्या वाटल्या आणि त्यामुळे आधीचं विधेयक किंवा आधीचा मसुदा हा मागे घेण्यात आला आणि अकरा ऑगस्टला नवीन मसुदा लोकसभेपुढे सादर केला गेला. तो तिथे त्वरित मंजूर करण्यात आलाय आणि आता यापुढची प्रक्रिया जसं की राज्यसभा, राष्ट्रपतींची स्वाक्षरी, त्यानंतर निर्णय नोटिफिकेशन निघणं, नियम बनवणं अशा बाकी आहे. अर्थात हा जो नवीन आयकर कायदा येईल तो आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या उत्पन्नाला व त्यानंतरच्या वर्षांसाठी लागू असेल. म्हणजे चालू वर्षाच्या उत्पन्नाची जी काही करगणना आहे ती जुन्याच कायद्याप्रमाणे केली जाईल.
श्रोते हो, नव्या प्राप्तिकर विधेयकाच्या निमित्तानं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत नुकतंच एक भाष्य केलं. त्या म्हणाल्या की नवा कायदा हा अधिक सुलभ, सुस्पष्ट आणि सामान्यांना समजण्यास खूपच सोपा असा आहे. तसंच तो अंमलबजावणीसाठीही सोयीचा आहे. अशा या नव्या कायद्यातील बदलाबाबत उदय कर्वे म्हणतात.
जरी नवीन आयकर कायदा येणार असला तरी त्याचा अर्थ असा नाही की जुन्या आयकर प्रणालीमध्ये काही अत्यंत आमूलाग्र बदल किंवा धोरणात्मक बदल झाले आहेत किंवा करांच्या दरामध्ये काही बदल ह्या कायद्याने केले आहेत असं नाही. कारण हा कायदा यायच्या आधी या वर्षीचा अर्थसंकल्प जेव्हा सादर केला गेला तेव्हा करविधेयक पण सादर केलं होतं, ते मंजूर झालं आणि त्यामुळे हा कायदा यायच्या आधी आयकर कायद्याच्या ज्या तरतुदी होत्या त्यातल्या बव्हंशी तशाच राहिलेल्या आहेत. पण मग बदल झाला म्हणजे काय झालं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या कायद्याची क्लिष्टता कमी करणं, त्याची एकूणच लांबी कमी करणं असा प्रयत्न केलेला आहे. आणि आधीच्या प्रचलित कायद्यामध्ये एकूण सत्तेचाळीस प्रकरणं होती, ती आता तेवीस वरती आणण्यात आली आहेत. आठशे एकोणीस कलमं, ज्याला इंग्रजीमध्ये सेक्शन्स म्हणतात, ती कमी करून आता पाचशे छत्तीस क्लॉजेस नवीन कायद्यामध्ये असणार आहेत. आणि ह्या सगळ्यामुळे शब्दसंख्याही निम्म्यावर आलेली आहे. जुन्या प्रचलित आयकर कायद्यात म्हणजे एकोणीसशे एकसष्टच्या इन्कम टॅक्स ऍक्टमध्ये पाच लाख बारा हजार शब्द होते. आता येऊ घातलेल्या आयकर कायद्यामध्ये दोन लाख साठ हजार इतके कमी शब्द असणार आहेत. दुसरा मुद्दा असा की कायदा हा आधीच्या कायद्याच्या तुलनेमध्ये खूप सोपा वाटावा असे काही बदल केलेत. एक छोटं उदाहरण घ्यायचं तर आत्ता आपल्याकडे असेसमेंट इयर आणि प्रिव्हियस इयर अशा संकल्पना आहेत. म्हणजे आत्ता जी सगळी इन्कम टॅक्सची रिटर्न भरली जात आहेत त्याच्याकरता प्रिव्हियस इयर चोवीस पंचवीस म्हणजे असेसमेंट इयर पंचवीस सव्वीस असे शब्दप्रयोग आपण करतो. पण अनेकदा ह्या शब्दप्रयोगांमुळे सामान्य करदात्यांचे गोंधळ होत असतात आणि म्हणून आता प्रिव्हियस इयर, असेसमेंट इयर मध्ये पी वाय आणि ए वाय याच्याऐवजी टॅक्स इयर सारखा एक सोपा शब्द वापरला आहे. असे अनेक ठिकाणी सोपे शब्द, सोपी वाक्यरचना असे बदल केलेत. तिसरा मुद्दा म्हणजे ज्या काही जुन्या तरतुदी होत्या, ज्या कालबाह्य झाल्या आहेत परंतु अजूनही इन्कम टॅक्सच्या कायद्यामध्ये त्या होत्या, अशा सर्व निरुपयोगी तरतुदी आता काढून टाकण्यात आलेल्या आहेत. चौथा म्हणजे वेळोवेळी अनेक प्रोव्हायझोज आणि एक्सप्लेनेशन्स, ज्याला मराठीमध्ये आगंतुके आणि खुलासे असं म्हणता येईल, ही सर्व आत्ताच्या नवीन कायद्यामध्ये काढून टाकण्यात आले आहेत. आणि पुढचा मुद्दा म्हणजे या नवीन कायद्यामध्ये ज्याला आपण इंग्रजीमध्ये टेबल्स आणि फॉर्म्युले म्हणू, अशा प्रकारची निर्णय टेबल्स आणि फॉर्म्युले वापरून ज्या तरतुदी आहेत त्या समजण्याकरता सोप्या होतील असा प्रयत्न केला गेला आहे. सहावा मुद्दा म्हणजे त्या विषयाशी संबंधित सर्व तरतुदी एका ठिकाणी आणली आहेत. उदाहरणार्थ पगारदारांकरता काही तरतुदी सेक्शन पंधरा, सोळा, सतरा मध्ये होत्या. पगारदारांना जो करमाफ उत्पन्न मिळतं त्याच्या तरतुदी सेक्शन दहा मध्ये होत्या. आता ह्या सर्व तरतुदी एका प्रकरणामध्ये आणलेल्या आहेत. एक चर्चा जी वारंवार ऐकायला येते ती अशी आहे की ह्या नवीन आयकर कायद्यामध्ये आयकर विभागाला जे करदाते आहेत किंवा संभाव्य करदाते आहेत तर त्यांचं जे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड आहे त्या इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड बघण्याचा किंवा ॲक्सेस करण्याचा अधिकार जास्त प्रमाणात देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये अर्थातच ईमेल, सोशल मीडियावरची खाती म्हणजे व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, तर ह्या सर्वांमध्ये कधी कधी उत्पन्नासंबंधी, आयकरांसंबंधी, आर्थिक व्यवहारांसंबंधी माहिती मिळू शकते. तर अशा ठिकाणी पण ॲक्सेस मिळण्याचा अधिकार आयकर खात्याकडे वाढीव प्रमाणात देण्यात आल्याने काहीशी काळजी व्यक्त होते. परंतु माननीय अर्थमंत्र्यांनी असं आश्वस्त केलंय की यासंबंधी काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस आम्ही जाहीर करू आणि त्याप्रमाणेच हे कामकाज होईल.
श्रोते हो, नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे कर कायद्यातील मोठं आधुनिकीकरण समजलं जातं. हे विधेयक दीर्घकाळ चालत आलेल्या प्राप्तिकरातील एक सुधारणा देखील आहे. कर प्रक्रिया सुलभ करणं आणि करदात्यांसाठी अनुपालन म्हणजेच कंप्लायन्सची जबाबदारी कमी करणं हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. जुन्या व क्लिष्ट कर तरतुदी रद्द करून त्या अधिक सोप्या भाषेत, सुलभ प्रक्रिया तसंच पारदर्शकतेद्वारे करदात्यांचा भार कमी करण्याच्या सरकारचा प्रयत्न यामागे दिसतो. या विधेयकामुळं भारतातील करव्यवस्थेला नवं रूप मिळेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला आहे.
नवीन कायद्यामुळे करदात्यांची संख्या वाढण्यापेक्षा प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणारे कर प्रक्रियेच्या टप्प्यात यावेत हे सरकारचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याबरोबरच कररचनेत दीर्घकालीन स्थिरता येईल. याबाबत कर सल्लागार उदय कर्वे नमूद करतात.
हा जो नवीन आयकर कायदा आहे तो अगदी येण्याच्या उंबरठ्यावरती जरी असला तरी आपल्या देशामध्ये एकूण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये खूप कमी जण करदाते आहेत. म्हणजे एकशे चाळीस कोटीहून अधिक लोकसंख्या आहे, परंतु इन्कम टॅक्स रिटर्न्स जे भरले जातात ती साधारणतः साडेआठ कोटी नऊ कोटी ह्या रेंजमध्ये असतात. आणि त्याच्यातही जे प्रत्यक्ष इन्कम टॅक्स भरतात, ज्यांचं करपात्र उत्पन्न आहे आणि ते इन्कम टॅक्स भरतात, ही संख्या तर त्याच्याहूनही कमी आहे. म्हणजे साधारणतः एकूण लोकसंख्येच्या तीन एक टक्के लोक हे प्रत्यक्ष करदाते आहेत असं आपण म्हणू शकतो. इन्कम टॅक्स रिटर्न्स जी भरली जात आहेत त्याची संख्या दरवर्षी काही लाखांनी वाढतीये. तर आता आयकर कायदा सोपा केल्यामुळे, सुटसुटीत केल्यामुळे इथून पुढे ही संख्या वाढावी अशी अपेक्षा आहे. अर्थात ह्या वर्षी जे बजेट मंजूर झालं, जे कर विधेयक मंजूर झालं, त्याच्यामध्ये आता नवीन कर प्रणालीप्रमाणे बारा लाखापर्यंत उत्पन्न असेल तरी इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही असं असल्यामुळे करदाते फार वाढणार नाहीत, परंतु ज्याला इन्कम टॅक्स रिटर्न फायलर्स असं म्हणतात अशा प्रकारे विवरणपत्र दाखल करणाऱ्यांची संख्या वाढावी अशी अपेक्षा आहे. जाता जाता एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या देशातील कर कायदे हे फार किचकट आहेत आणि ते अति बदलते म्हणजे अति डायनामिक आहेत अशी एक टीका होत असते आणि त्याच्यामुळे भारतामध्ये टॅक्स सर्टनिटी नाही असा एक मुद्दा वारंवार चर्चेत येतो. ही प्रतिमा बदलायची असेल तर आता हा जो नवीन आयकर कायदा आलेला आहे, येऊ घातलेला आहे, त्याच्यामध्ये पुढली किमान काही वर्ष तरी वारंवार बदल केले जाऊ नयेत आणि ह्या नवीन कायद्याला एक स्थैर्य प्राप्त होईल, त्याच्यामध्ये वारंवार बदल होणार नाहीत असा प्रयत्न सरकार आणि प्रशासनाकडून व्हावा अशी पण या निमित्ताने एक अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
श्रोते हो, संसदेत सादर झालेले दोन्ही विधेयकं, वित्त विधेयक दोन हजार पंचवीस आणि प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे भारताच्या करप्रणालीला अधिक आधुनिक, सुलभ व न्याय्य बनवणारे असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. यामुळे कायद्यातील गुंतागुंत कमी होऊन करदात्यांना अधिक पारदर्शक आणि विशेष म्हणजे डिजिटल प्रक्रियेद्वारे कर प्रक्रिया करता येईल. तसंच मध्यमवर्ग आणि लघु उद्योजकांना दिलासा मिळेल. त्याचबरोबर एक्साईज, जीएसटी, पेन्शन योजना आणि इन्शुरन्स क्षेत्रातील सुधारणांमुळे सर्वसमावेशक वृद्धी साधता येईल असंही सरकारचं म्हणणं आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता.
यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन नेहा कुलकर्णी.